आपण काय खातो त्यापेक्षा काय पचवतो हे सर्वात महत्त्वाचे आहे. आपण जेवढा चांगला आहार घेऊ तेवढे आपल्याला पचनासंबंधीचे आजार हे कमी होतात. आपण या चॅनलला जर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओसाठी बनवायला उत्साह येईल. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या असे लक्षात येईल की पचनासंबंधीच्या ज्या काही 5 प्रकारच्या समस्या आहेत त्या कशा निर्माण होतात व त्या समस्येवरती 5 प्रकारचे सोल्युशन्स मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण पाहूयात की आपल्याला पचनासंबंधीच्या काय काय समस्या निर्माण होतात. मित्रांनो, त्यामध्ये ॲसिडिटी आहे, गॅस आहे, अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. जर आपल्याला रात्रीची चांगली झोप लागत नसेल तर मित्रांनो नक्की ही पचनासंबंधी सुद्धा समस्या असू शकते. न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की मित्रांनो, जर आपल्याला कुठल्याही सेलिब्रेशन शिवाय जर आपल्याला मिठाई, चॉकलेट असे गोड पदार्थ खाण्याची इच्छा होत असेल तर आपल्याला पचनासंबंधीच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. पचनासंबंधी समस्या असणे म्हणजे काय मित्रांनो, जर तुम्ही कितीही चांगली वस्तू खा, ती जर तुम्हाला पचलीच नाही तर काही उपयोग नाही. न्यूट्रिशन सायन्समध्ये 2 प्रकारचे घटक असतात, एक तर मॅक्रोन्यूट्रिएंट आणि दुसरे म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट. शरीर मायक्रोन्यूट्रिशनला जर पचवत नसेल तर न्यूट्रिशन सायन्सच्या भाषेमध्ये त्याला मायक्रोन्यूट्रिशन डिफिशियन्सी असे म्हणतात. मित्रांनो, यामुळे आपले हिमोग्लोबिन सुद्धा कमी होऊ शकते. चला तर आपण पाहूयात 5 असे महत्त्वाचे प्रॉब्लेम जे आपल्या शरीरामध्ये पचनासंबंधी समस्या निर्माण करतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नंबर 1, यामध्ये आहे शरीरात पाण्याचा कमी वापर, म्हणजेच काय आपण त्याला डिहायड्रेशन असे म्हणतो. मित्रांनो, म्हणजेच काय, जेवणानंतर आपल्याला माहिती आहे की 1 घंट्यानंतर कमीत कमी 2 ग्लास पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. परंतु कामाच्या गडबडीमध्ये आपण ते पाणी पिण्याचे विसरून जातो. या सर्व समस्या पुरुषामध्ये जास्त निर्माण होतात. त्यामुळे कामाच्या ठिकाणी आपल्या नजरेसमोर पाण्याची बॉटल किंवा पाण्याचे भांडे दिसेल अशा पद्धतीने ठेवणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपले पाचन तंत्र बिघडण्याचा सर्वात दुसरा महत्त्वाचं कारण म्हणजे ते म्हणजे चहा व कॉफीचा अतिरिक्त वापर होय. दिवसभरामध्ये जर 3 वेळापेक्षा चहा व कॉफी जर आपण पित असाल तर मित्रांनो आपण पचनासंबंधीच्या आजाराच्या डेंजर झोनमध्ये आहात. आणि हो, संध्याकाळी आपण 4 नंतर चहा व कॉफी पिणे टाळले पाहिजे. मित्रांनो, तिसरा आणि महत्त्वपूर्ण जो पचनासंबंधीच्या समस्या निर्माण करणारा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे असंतुलित आहाराचे सेवन करणे. आपल्याला माहिती आहे की आपल्या आहारामध्ये फायबरचे प्रमाण सुद्धा पाहिजे, त्यामुळे आपल्या पचनासंबंधीच्या समस्या निर्माण होत नाहीत. परंतु मित्रांनो, आपल्या किचनमध्ये जो आहार तयार होतो तो आपण खातो. न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की आपल्या आहारामध्ये फायबर, कार्बोहायड्रेट तसेच प्रोटीन व फॅटचे प्रमाण सुद्धा प्रमाणात पाहिजे. आपल्याला आहारामध्ये हे माहिती पाहिजे की कुठला आहार हा सीजनल आहे व कुठला आहार लोकल आहे. त्यामुळे आपण ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशातली धान्य असतील, फळे, पालेभाज्या या सर्व आपल्या आहारासाठी योग्य आहेत. तसेच आपल्या आहारामधील थाळीमध्ये जो पदार्थ आपल्याला जास्त आवडतो तो पदार्थ आपण जास्त खातो. उदाहरणार्थ, जर आपल्याला भात आणि वरण जर आवडत असेल तर ते जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर आपण दुसऱ्या प्रकारचे कुठल्याही प्रकारचा पदार्थ खात नाहीत. म्हणजेच काय, भात खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त वाढते व आपल्या शरीरामध्ये शुगरचे प्रमाणसुद्धा वाढू शकते. जर आपल्या थाळीमध्ये जर चिकन असेल मित्रांनो, जर आपण चिकन जास्त खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त होते व आपल्याला अपचनाचा त्रास होऊ शकतो. हिरव्या पालेभाज्या जर जास्त आवडत असतील तर त्या हिरव्या पालेभाज्या जर आपण जास्त खाल्ल्या तर आपल्या शरीरामध्ये फायबरचे प्रमाण वाढते व आपल्याला पचनासंबंधी सुद्धा समस्या निर्माण होतात. यानंतर पचनासंबंधी समस्या ज्या निर्माण होतात त्याचे चौथे कारण म्हणजे आहारामध्ये स्निग्ध पदार्थाचा वापर कमी करणे होय. मित्रांनो, आपल्या फॅमिली डॉक्टरकडे आपण जर गेलो तर आपल्याला जर काही समस्या असतील तर डॉक्टर सांगतात की तेलकट, तुपकट, आंबट असे खाऊ नका, तर आपण एकदमच ते सोडून देतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये स्निग्धता ही जी कमी होते व आपल्याला पचनासंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. परंतु या सर्व गोष्टी आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, यामधून आपल्याला चांगल्या प्रकारचे फॅट मिळते. आपल्याला माहिती आहे का आपण शेवटी ताक, तूप आणि दही कधी खाल्ले हे आपल्या लक्षात आहे का? आपण भुईमुगाच्या शेंगा ताज्या कधी खाल्ल्या हे तुम्हाला आठवते का? मित्रांनो, भुईमुगाच्या शेंगामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट असते व त्या फॅटला आपण मुकत आहोत. इसेन्शियल फॅट असणे सुद्धा महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आता सगळ्यात शेवटचे महत्त्वाचे कारण जे पचनासंबंधी समस्या आपल्याला निर्माण करू शकतात त्यामध्ये शारीरिक स्थूलपणा व शरीराची हालचाल कमी असणे होय. आपण नवीन वर्ष आले की व्यायामाचा तसेच योगा, झुंबा डान्स किंवा अशा ॲक्टिव्हिटीचा आपण संकल्प तर करतो, पण हा संकल्प मित्रांनो जास्त दिवस टिकत नाही. आपल्या घरातील स्वतःची कामे जर स्वतः केली तर आपल्या शरीराची भरपूर हालचाल होऊ शकते. आपली घरचे कामे स्वतः करणे म्हणजे काय मित्रांनो, तर आपण भाजीपाला आणतो, किराणा आणतो, या सर्व गोष्टी जर आपण पायी चाललो तर आपली शारीरिक हालचाल वाढण्यास मदत होते. म्हणजेच काय, पचनासंबंधी जर आपल्याला समस्या निर्माण होऊन द्यायच्या नसतील तर आपल्या पायाचा वापर आपण जास्त करायला हरकत नाही. चला तर मित्रांनो, आता आपले पाचन सुधारण्यासाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे आपण आता पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला घटक म्हणजे आहारामध्ये तूप व गुळाचे सेवन करणे होय. दुपारच्या जेवणानंतर आपण आहारामध्ये जर तूप आणि गुळाचे जर सेवन केले तर आपले डायजेशन हे चांगले होऊ शकते, कारण पचनामध्ये गुळ हा चांगला असतो व गुळामध्ये फायबर असते. तसेच तुपामध्ये तेलकटपणा असल्यामुळे आपले सिस्टीम आहे ती स्मूथ होते. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा घटक जो आपल्याला पचनास मदत करू शकतो तो म्हणजे केळी खाणे होय. केळीमध्ये पचनाला मदत करणारे प्रीबायोटिक्स असतात, हेल्दी बॅक्टेरिया तयार होतात व आपले जेवण चांगले पचते. तुम्ही दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणापूर्वी किंवा नंतर केळीचे सेवन करू शकता. त्यानंतर सुद्धा तुम्ही केळीचे सेवन करू शकता. या केळीमुळे तुमची गट हेल्थ सुधारते. मित्रांनो, तिसरा आणि महत्त्वाचा घटक जो आपली पचनासंबंधी जी समस्या असेल ती दूर करू शकतो तो म्हणजे आहारामध्ये दही व मनुक्याचे सेवन करणे. दही व मनुके हे प्री व प्रोबायोटिक्स या दोन्हींचे कॉम्बिनेशन होते व आपला आहार पचण्यास मदत होते. आपल्याला जेवणानंतर जर करपट ढेकर येत असतील किंवा आपल्याला IBSचा त्रास असेल तर तो सुद्धा त्रास कमी होतो व आपले हिमोग्लोबिन व व्हिटॅमिन B12 वाढवण्यास मदत होते. दोन्हीही पदार्थ आपण दुपारी जेवणानंतर खाऊ शकतो. यानंतर पाचन चांगले होण्यासाठी चौथे महत्त्वाचे कारण मित्रांनो ते म्हणजे चालणे व सतत सक्रिय राहणे हे होय.
यासाठी सकाळी चालणे व आपल्या शरीराला झेपेल एवढाच व्यायाम करायचा. तुमचे चालण्याचे व व्यायामाचे वेळापत्रक तयार करून घ्या व दररोज व्यायाम आणि चालण्याची गती वाढवा. एकदम जास्तीचा व्यायाम करणे सुद्धा शरीराला घातक आहे. योगामध्ये त्रिकोणासन आहे, तसेच वीरभद्रासन सुद्धा तुम्ही करू शकता. मित्रांनो, सगळ्यात शेवटचे आणि पाचवे महत्त्वाचे जे कारण आहे त्यामुळे आपली पाचन संस्था ठीक होऊ शकते, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुपारी जेवणानंतर एक 15 मिनिटे वामकुक्षी घेणे होय. दुपारी जेवणानंतर डाव्या अंगावरती आपण 15 ते 20 मिनिटे झोप घेऊ शकतो. वामकुक्षी म्हणजेच काय तर दुपारची झोप. मित्रांनो, ही जर आपण 15 ते 20 मिनिटे दुपारची झोप घेतली तर आपल्याला पचनासंबंधी समस्या कमी निर्माण होतात. झोप होणे सुद्धा महत्त्वाचे आहे मित्रांनो, त्यामुळे आपले लिव्हर हे चांगले काम करते व आपल्याला पचनासंबंधी कमी समस्या निर्माण होतात. तर मित्रांनो, हे होते पाचनच्या समस्या निर्माण होण्याची कारणे व हे होते त्यावरचे उपाय. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि हो, जर अशा समस्या आपल्या प्रिय व्यक्तीला जर असतील तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.